एक मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन अचलपूर तालुक्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अचलपूर परतवाडासह सर्व पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयात सुद्धा ध्वजारोहण करण्यात आले. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत झेंडावंदन करून राष्ट्रगीत सादर करण्यात आले. अनेक अधिकाऱ्यांनी कर्मचारी आणि नागरिकांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. अचलपूर येथे महाराष्ट्र दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सकाळी परतवाडा अचलपूर व सर्व पोलीस स्टेशन येथे पोलीस परेड करण्यात आली. यानंतर तहसील कार्यालयावर झेंडावंदन केले. तहसीलदार डॉक्टर संजय गरकत यांनी तहसीलमध्ये महसूल कर्मचाऱ्यांसोबत तिरंग्याला सलामी देऊन मानवंदना दिली. यानंतर अचलपूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे उपविभागीय अधिकारी बळवंत अरखराव यांनी झेंडावंदन केले. यावेळेस उपविभागीय पोलीस अधिकारी अतुल नवघरे यांच्या मार्गदर्शनामध्ये तिरंग्याला सलामी देऊन मानवंदना दिली. एकूणच एकोणीसशे साठ पासनं महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली असून एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन म्हणून साजरा करण्यात येतोय. यावेळेस शहरातील गणमान्य नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. एक मे रोजी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती राजेंद्र गोरले यांनी झेंडावंदन केले. तसेच अचलपूर परतवाडामधील शाळा महाविद्यालय येथे निकाल वितरित करण्यात आला असून येथे सुद्धा झेंडावंदन करून एक मे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला.
आज एक मे महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन आज आपण मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा करतो आहे. तेव्हा महाराष्ट्रातील सर्व जनतेला, अचलपूर उपविभागातील सर्व नागरिकांना मी महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.